महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण लाइव न्यूज बातमी जनसामान्याची हिंगोली सभा आहे का आज ती तुम्हाला पोस्टर लावायला मी सांगितलं मित्रो मोदीने आता एक नवीन फंडा सुरुवात केलेला आहे की मोदी गॅरंटी म्हणतो मोदीचा शब्द हाच गॅरंटी आहे मोदी म्हणतो तीच गॅरंटी आहे माझ्यासारख्याला असं वाटत की मोदीची गॅरंटी तर गॅरंटी असेल तर मग इतरांच्या तर काय <laughs> मोदी म्हणतो मा मी गॅरंटी देतो तर त्या होती विश्वास ठेवायला मोदींचं वागणं आहे का हे पहिल्यांदा तपासलं पाहिजे तुम्ही सगळ्यांनी सुद्धा गॅरंटी दिलेली आहे दिली आहे की न दिली कोणाला दिली आहे प्रकाश आंबेडकर बाळासाहेब कोणाला गॅरंटी दिलेली आहे प्रकाश आंबेडकर आता इलेक्शन पोती दिलेली आहे कायमची तुम्हाला प्रकाश आंबेडकर तुम्ही गॅरंटी कोणाला दिली एकोणीस पासून तुम्हाला बरं अजून कोणाला दिली दुसऱ्या कोणालाच नाही एकोणीसशे ऐंशी पासून अजून कोणाला गॅरंटी दिली मी आता एक प्रश्न विचारतो त्याचा हात गर्दी करायचा किती जणांचे लग्न झाले आता हे ज्यांचे लग्न झाले त्यांनी गॅरंटी कोणाला दिली त्यांनी गॅरंटी कोणाला दिली बायकोने नवऱ्याला दिली नवऱ्याने बायकोला दिली मोदीने सुद्धा कोणाला गॅरंटी दिली आता ती निभवली ठेवायचा ठेवता येत नाही जो माणूस व्यक्तिगत गॅरंटी देत असतो जो माणूस व्यक्तिगत गॅरंटी देत असतो ती व्यक्तिगत गॅरंटी त्याला निभवता येत नसेल पाळता येत नसेल तर त्या पब्लिक गॅरंटी किती पाळणार पब्लिक गॅरंटी तू तो पाळणार नाही म्हणून एक नंबरचा खोटा आहे आपण असं लक्षात घ्या त्याच्यामुळे कुठं बोलणारा कोण असेल तर नरेंद्र मोदी स्टॅम्प मारून तुम्ही मोकळावा त्याच्या आता दुसरं घोटाळे पण चालले या देशाच्या अर्थमंत्री कोण आहेत सीतारामन त्यांच्या यजमानांचं नाव काही आहे माहित नाही त्यांच्या यजमानांच नाव आहे परकला प्रभाकरन पाच सहा दिवसापूर्वी त्यांनी असं युट्यूबवरती मुलाखत दिली आणि खास करून ही मुलाखत मुसलमानाने ऐकावी असा माझा असणारा अनुभव आहे मतदान देण्याच्या अगोदर मतदान देण्याच्या अगोदर ही मुलाखत मतदान देण्याच्या अगोदर ही मुलाखत प्रत्येक मुसलमानाने त्या ठिकाणी बघावी आणि मुसलमानांचं जे असणारा पाच जणांचं मंडळ झालेलं आहे या ठिकाणी कोणाला मतदान द्यायचं त्यांनी तर हमखास बघावी आणि त्याच्याशिवाय निर्णय घेऊ नये हे मी त्यांना असणारा आवाहन या ठिकाणी करतोय त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असणाऱ्या चार गोष्टीचा उल्लेख केला एक गोष्ट त्यांनी असायला के उल्लेख केला की दोन हजार चोवीस नंतर मोदी पुन्हा पंतप्रधान झाला तर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका होणार नाही लोकशाही पूर्णपणे धोक्यात आलेली असेल हे आपण लक्षात घ्या दुसरं त्यांनी असायला विधान केलं की जे गोध्रा मध्ये झालं आणि जे मणिपूरमध्ये झालं गोध्रा मध्ये मुसलमानाच्या विरोधात आणि मणिपूरमध्ये ख्रिश्चनांच्या विरोधात जे झालं ते भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि गल्ल्यांमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी इशारा दिलेला आहे असा त्यांनी इशारा दिलेला आहे तिसरा इशारा त्यांनी असा दिला तिसरा इशारा त्यांनी असा दिला या देशाचा नकाशा जो आज आहे याचा चेहरा मोरा मोदीने बदललेला असेल हे आपण लक्षात घ्या तुम्हाला भारताचा नकाशा ओळखताच येणार नाही असं त्यांनी तिसरं म्हटलंय आणि चौथ त्यांनी असं म्हटलेलं आहे की जो जो कोणी ऐकणार नाही त्याला त्याला जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा मुसलमानांना विनंती आहे की तुम्ही हे पहिल्यांदा बघा अशी असणारी परिस्थिती आहे आज मला असणारा मुसलमान म्हणतो की आमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आम्ही केलेत मौलवी सुधा मनता सर हमने सब कागज तैयार किया है सब जेन्युन है सही है मैंने कहा आप, आप, आप जो कह रहे हैं वो सही है क्या आपने बराबर किया लेकिन मैंने कहा अधिकार को अधिकारी को अगर संदेश आया है कागज बराबर है स्टैंड मार दो कि ये फेक है स्टैंड मार दो ये नकली है अगर उस अधिकारी ने स्टैम मार गया मार दिया कि यह नकली है आप कोर्ट में भी जाओ उसको बदलना नहीं होगा क्योंकि कोर्ट उसको बदल नहीं सकती ऐसी परिस्थिति भरू अन भरू जाने पूर्वी एनआरसी आणि सी ए या संदर्भातली नियमा नियमावली नव्हती ती नियमावली तयार झाली मोदी पुन्हा सत्तेवरती आला ते एनआरसी आणि सी ए लागू केल्याशिवाय राहणार नाही एवढं आपण लक्षात घ्या मित्रो मोदींची असणारी ही जी गॅरंटी आता येते की संविधान मी बदलणार नाही या मुलाखती झाल्यानंतर परकला बाबाकरणची मुलाखत झाल्यानंतर पंतप्रधान प्रत्येक सभेमध्ये आम्ही हे संविधान बदलणार नाही तर त्याच्या पुढे जाऊन सांगतो की बाबासाहेब जरी आले तरी ही घटना बदलू शकणार नाही अशी तो गवाई दे तुम्ही आणि मोदी सारखेच आहात काही फरक नाही तुमच्यामध्ये मोदीमध्ये फरकच नाही मग टाळ्या वाजवत आहे तुम्ही सुद्धा शपथ घेताना कोणाची शपथ घेता कोणाची शपथ घेता आईची शपथ घेता आई बापाची शपथ घेता कोणाची शपथ घेता खरं की फोट आहे शपथ खोटी ठरली तर मरणार कोण ताई मरेल मी जिवत नाही शपथ घात अरे मी खराब बोलतोय असे मी कधी शपथ घात नाही मी दुसऱ्याची शपथ खातो मोदी सुद्धा तेच म्हणतोय की बाबासाहेब आले तरी घटना बदलू शकणार नाही अरे बाबासाहेब इथे एकोणीशे छप्पन ला आपल्या मधून निघून गेले ना आता काय परत येणार नाही आणि परत येणार नाही म्हणून बदलणार नाही प्रश्न बाबासाहेब बदलतील की न बदलतील हा नाही आहे प्रश्न हा आहे की मोठी ही घटना बदलणार की न बदलणार तो परकला प्रभाकर असं म्हणतोय की मोदी ही घटना बदललेशिवाय राहणार नाही ठाम मताने तो त्या ठिकाणी सांगतोय तेव्हा मोदी बाबासाहेबांच्या पाठीमागेल पुन्हा का बाबासाहेब काही येणार नाहीत त्यांना काही जीवन करण्याची संजीवनी अजून निर्माण झालेली नाही प्रश्न हा आहे हे नरेंद्र मोदी नावाचा जो पंतप्रधान आहे तो दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या कालावधीमध्ये घटना बदलणार की नाही याची त्यांनी गवाई त्या ठिकाणी दिली पाहिजे गवाई तो कोणाची देतोय तुम्ही जशी आईची देत आहे बापाची देत आहे पोराची देत आहे तसं तो गवाई बाबासाहेबांची देतोय पण तो स्वतः म्हणत नाही की मी ही घटना बदलणार नाही याची तो असताना शाश्वती त्या ठिकाणी देत नाही आपण शपथ घेताना आपल्याला माहित आहे की ले ले ही शपथ खोटी आहे आपल्याला माहित आहे शपथ खोटी आहे पण समोरच्याला पटवलं पाहिजे मग पटवण्यासाठी आई बाप पोरग जे पण असेल त्याला आयरणीवरती घालून घे मोका तस नरेंद्र मोदी सुद्धा करतोय की बाबा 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 तू बाबासाहेबांना आयरा घालून सांगतोय की बाबासाहेब सुद्धा घटना बदलू शकत नाही बदलतील बदलतील हा प्रश्न नाही तू बदलायला निघालेला आहेस तू बदलणार नाही असं आश्वासन देणार आणि मोदीचं हे आश्वासन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण खूनघाट बांधली पाहिजे की मोदी ही घटना बदलणार आहे आणि ह्या घटना बदलण्यापासून थांबवायचं असेल तर मोदीच्या विरोधात मतदान द्या अशी असणारी परिस्थिती थांबवायचं असेल एकच मार्ग आहे या मतदारसंघामध्ये मोदीचा पार्टनर कोण काँग्रेस शिंदेगड बरोबर दोन महिन्यामध्ये तुम्हाला शिंदे दिसणार नाही तर काय काम झालेलं असेल इलेक्शन संपलं काम संपलं हाप्ताबा नाही घेत त्याच्याकडून मित्रो आणि म्हणून आणि म्हणून त्या मुलाखतीनंतर मोठी घालवतो मी जनतेला असताना विचार तो जो प्रकला पर, आहेत निर्मला सीतारामन यांची यशवान आहेत यशवान आहेत सुखी जीव आहे मंत्रीपद आहे भारताची आखी तिजोरी त्यांच्या हातामध्ये आहे पण माणुसकी शिल्लक असल्यामुळे माणूस शिल्लक असल्यामुळे त्यांनी उद्या या देशामध्ये काय होणार याचा आपल्याला केलेला त्यांनी आपला असताना जीव धोक्यात घातला त्यांनी असताना जीव आपला धोक्यात घालून या देशाच्या नागरिकांना जागृत करायचा प्रयत्न केला बाबा रे हा नरेंद्र मोदी तुम्हाला दिसतो तसा नाही तुम्हाला दिसतो तसा नाही बेहनवान भाई त्यांनी केलं म्हणजे समजायचं कोणाला तरी मातीत घालायला तो निघालेला दोन हजार चौदा ते राज्यसभेमध्ये उत्तर देईपर्यंत या देशामधले माझी माहिती नाही आहे राज्यसभेमध्ये दिलेल्या एका उत्तराची माहिती आहे माहिती काही आहे की दोन हजार चौदा ते उत्तर येईपर्यंत या कालावधीमध्ये सतरा लाख कुटुंब सतरा लाख कुटुंब कि ज्यांची किमान मालमत्ता पन्नास कोटीची आहे त्यांनी हा देश सोडून दिला नागरिकत्व सोडून गेले बाबा हिंदूच राज्य सोडून जाणारे हे सगळे सतरा लाख हिंदू आहेत त्याच्यामध्ये ख्रिश्चन नाही आणि त्याच्यामध्ये मुसलमान दाखवण्यासाठी आम्ही मुसलमानाच्या विरोधात दाखवण्यासाठी आम्ही ख्रिश्चनाच्या विरोधात आहोत पण या ठिकाणी यांच्या सत्तेच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या सत्तेच्या कालावधीमध्ये सतरा लाख कुटुंब यांनी नागरिकत्व सोडला आणि परदेशी गेली अशी असणारी परिस्थिती आहे मी हिंदू महासभा बजरंग दल त्याच्यानंतर संघ परिवार या सगळ्यांना विचारतोय तुम्ही कुठच्या तोंडाने तुम्ही कुठच्या तोंडाने मोदीला पुन्हा सत्तेवरती म्हणा हे सांगताय तुम्हाला लाज वाटत नाही दादा मत मागताना तुम्हाला लाज वाटत नाही या देशामध्ये या देशामध्ये जो हिंदू नागरिक आहे आज त्याला मजबूर केला जात त्याला मजबूर केला जात आहे की या देशाचं नागरिकत्व सोड आणि सतरा लाख कुटुंब नागरिकत्व सोडून गेले अशी वर्ष कुठल्या तोंडाने तुम्ही खोट असेल याच व्यासपीठावरती या आणि कुठल्या दिवशी याच सरकारने उत्तर दिला राज्यसभेमध्ये उत्तर दिला त्याचा उताराच्या उतारा मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी तुम्ही राज्य करताय कि मिळवतुक करताय हा त्याच्यातला भाग स्वच्छ सरकार म्हणून या ठिकाणी सांगतो कसलं स्वच्छ सरकार या मध्ये वसुली करणारा कोणी आहे का त्याच नाव तो गल्ली गल्लीतून वसुली करतो ना हा भोटा चोर आहे त्याचा बाप आहे कोचा बॉन्ड जो आहे की ज्याचं सुप्रीम कोर्टाने प्रकरण बाहेर काढलं बँकेला स्टेट बँकेला सांगितलं की कोणी कोणी किती किती बॉन्ड खरेदी केले आणि ते कुठल्या पक्षासाठी खरेदी केले याचा सगळा तक्ता जनते पुढे मांडा सगळा तक्ता जनते पुढे मांडा आणि त्या तक्त्यातून काय बाहेर पडलं त्या तक्त्यातून बाहेर काय पडलं त्या तक्त्यातून दोन गोष्टी बाहेर पडल्या ज्यांच्या ज्यांच्या वरती ईडीची धाड आली ज्यांच्या ज्यांच्या वरती ईडीची नोटीस आली इन्कम टॅक्सची नोटीस आली पोलिसाची नोटीस आली किंवा त्याला बेल मिळत नव्हता आशाने हे मतदाराचे बॉन्ड खरेदी केले भारतीय जनता पक्षाला दिले आणि त्याची सुटका झाली अशी असताना वर्ष त्याची सुटका झाली इन्क्वायरी झाली नाही या पंतप्रधानाने ईडी सीबीआय इतर एजन्सी या कशासाठी वापरल्या कशासाठी वापरल्या तुम्ही लाजताय कशाला वसुलीसाठी वापरल्या हे आपण असं लक्षात घ्या आणि वसुली कितीची केली तर त्याने सोळा हजार कोटीची वसुली केली हे स्टेट बँक सांग वसुली किती झाली तर सोळा हजार कोटीची वसुली झाली इथला वसुलीदार बोलता वसुलीदार पंतप्रधानाच्या कार्यालयातला वसुलीदार हा डाकू वसुलीदार दोघांचे मार्ग एकच आता तुम्हाला पंतप्रधान मानवतावादी पाहिजे की तुम्हाला असणारा पंतप्रधान वसुलदारी पाहिजे एवढं ठरव आपण मतदान कोणाला केलं पाहिजे या मानवतावादाचा उमेदवार कोण आहे वंचित बहुजन आघाडी बिडीच्या चव्हाण बीडी चव्हाणांची निशाणी काही आहे निशाणी काही आहे आजही शेतकरी दिल्लीमध्ये आंदोलन, कर। आंदोलन करतो कशासाठी आंदोलन करतोय शेतीमध्ये जे पिकते त्याला भाव शेतीमध्ये जे पिकते त्याला भाव आणि जो भाव तुम्ही जाहीर करणार आहे मिळा अंमलबजावणी करण्यासाठी तुम्ही कायदा करा तुम्ही कायदा करा भाव जाहीर करताय ना मग त्याच्या खाली भाव जाता का माने हे जर बघायचं असेल तर कायदा करा की जो कोणी व्यापारी जाहीर केलेल्या भावापेक्षा कमी भावाने विकत घेणार असेल तर त्याला जेल होईल गा। हा कायदा करा व्यापारी आणि सरकार कायदा करते का नाही करत का नाही करत हे सरकार असताना भांडवलदारांचं सरकार आहे भांडवलदारा नेमकी काय पाहिजे असते भांडवलदाराला काय पाहिजे असत उजाळ्याला काय पाहिजे असत दक्षिणे बरोबर दक्षिणे बरोबर दक्षिणे बरोबर काय पाहिजे असत आता तुम्ही पुजारी पंतप्रधान केलं तर तो, तो राज्य करणार आहे की असणारा तो राज्य करणार की तो असणारा शिध्यावरती आपली नजर ठेवणार आणि तुम्ही असं जर बघितलंय की सुप्रीम कोर्टाने आपल्याला दाखवून दिलं की याची नजर कर, आने भोड़ो, आने भोड़ो, आने भोड़ो, शिद्या द्यावं शिद्यावरती आहे राज्य करा राज्य करण्यावरती नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून आणि म्हणून मी तो ज्याचा डोळा शिद्यावरती आहे तो राज्य करू शकत नाही अशी असणारी परिस्थिती हे मी म्हणत नाहीये मी असणाऱ्या संध्याकाळच्या टीव्ही वरती जी चर्चा होते टीव्ही वरती जी चर्चा होती ती जर आपण ऐकली तर एका काळामध्ये रिटायर्ड मिल्ट्रीचे कर्नल मेजर मेजरचा मेजर असे मेजर जे येत होते ते मोदी मोदी करत होते पण मागच्या चार पाच महिन्यापासून ते सगळे आता मोदीला शिवाय घालायला लागले का घालायला लागले तर त्यांना कुठेतरी वास लागला असं मी म्हणतोय की जे परकाला प्रभाकर म्हटलं की या देशाचा नकाशाच बदललेला असेल या देशाच्या नकाशाच त्या ठिकाणी बदललेला असेल त्या आर्मीचे जनरल म्हणतात की चायना लडाख आणि अरुणाचल या दोन भागाच्या छाताड्यावरती येऊन बसलेला आहे आणि हा पंतप्रधान काहीच करायला तयार नाही अशी असता हा पंतप्रधान काहीच करायला तयार नाही आहे मध्यंतरी बातमी आली कि तीन चार कंपन्या त्यांनी सुद्धा जे इलेक्ट्रॉइट बॉन्ड घेतले होते ते चायनाच्या कंपनीचे होते आणि त्यांनी हे इलेक्ट्रॉन बॉन्ड भारतीय जनता पक्षाला दिले अशी असणारी पर्शन जो मोदीला चायना ब्लॅकमेल करते का अशी शंका आता सगळ्यांना यायला लागली चायना पंतप्रधानाला ब्लॅकमेल करते का अशी शंका यायला लागली ला आहे आणि म्हणून तो कुठलीच कारवाई करत नाही अशी असणारी पर्शन कुठलीच परिस्थिती करत नाहीये कुठलीच कारवाई करत नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून हा जो नरोबा कुंजोबा पंतप्रधान जो नरोबा कुंजोबा झालेला आहे असा नरोबा कुंजोबा पंतप्रधान आपल्याला आपल्याला आणि म्हणून जाता जाता मी आपल्याला एवढंच आवाहन करणार आहे की बी डी चव्हाण यांची निशानी सव्वीस तारखेला कपाट समोरच बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजय करा हे आवाहन करतो आणि आपली सगळ्यांची रो सबस्क्राईब प्रेस द